कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेस समोरील मैदानावर New Indian Craft Expo Handicraft प्रदर्शन सुरू आहे. अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, Saharanpur furniture, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे. प्रत्येक राज्यातील कलाकुसरीचे स्टॉल्स या प्रदर्शनात लावण्यात आले आहेत. प्रदर्शनाला करवीरकरांचा मोठा प्रतिसाद लाभतोय.
संपूर्ण भारतातील कारागिरांनी बनवलेल्या अनेक हस्तकलेच्या वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील प्रदर्शनात उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह विविध प्रकारच्या कपड्यांचं भव्य दालन आहे. तर सहारनपूर फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालिचे, उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी साडीसुद्धा उपलब्ध आहे. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता पायजमा, शर्ट, जॅकेट, सूट, बरमुडा, लहान मुलांचे कपडे, कलकत्ता काठावर्क बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात. तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस, रांगोळी आयटम्स देखील इथं आहेत. विविध प्रकारचे पापड, 50पेक्षा अधिक प्रकारची लोणची, राजस्थानी मुखवास, केरला ड्रायफ्रुट्स, मिठाई यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. एकाच छताखाली 10,000 वस्तू असून मोफत पार्किंग सुविधा आहे. कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील हँडलूम प्रदर्शनाला करवीरकरांचा मोठा प्रतिसाद लाभतोय.